छत्रपती संभाजी महाराजांच्या जन्माने व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेला प्रेरणा देणाऱ्या या पुरंदर तालुक्यामध्ये व पारेश्वराच्या पुण्यभूमीमध्ये पारगाव गावामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी काँग्रेस पक्षाची जी प्रचारसभा पारगावकरांच्यासाठी या ठिकाणी आयोजित केली होती, त्या संदर्भात आपण सर्वजण महिला भगिनी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, तरुण सहकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. त्याबद्दल सर्वप्रथम मी आपलं काँग्रेस कमिटी पुरंदर तालुक्याच्या वतीने सहर्षाचं स्वागत करतो. खरं तर माझ्या अगोदर बरेचसे वक्ते आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करून गेलेले आहेत, परंतु या संघर्षामध्ये, या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना योग्य ती प्रेरणा व आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी आपल्या दत्ता शेठच्या विनंतीला मान देऊन महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव आदरणीय यशराज हौसा हिरामनजी पारखी साहेब या ठिकाणी आपल्याला संबोधित करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थानं आचारसंहितेची वेळ जवळ आहे. मी थोड्याच वेळामध्ये माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे, परंतु माझा एक माझ्या अगोदर प्रत्येक माणसाने, प्रत्येक नेत्याने या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. मला एक आपल्या सर्वांना सांगायचं आहे की इथून पुढचा येता काळ हा कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी किंवा पक्षावरती क्लेम करण्यासाठी या ठिकाणी नाही आहे. आपण सर्वांनी, मायबाप जनतेने, ज्येष्ठ समाजसेवकांनी, ग्रामस्थांनी या ठिकाणी ही निवडणूक हातात घेतली पाहिजे. इथून पुढच्या येत्या काळामध्ये माणूस बघून मतदान या ठिकाणी केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं जो माणूस आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये सामील होतोय, खऱ्या अर्थानं जो माणूस आपल्या सर्वांचं दुखणं समजतोय, आपल्या ज्या व्यथा आहेत त्या त्या माणसापर्यंत खऱ्या अर्थाने पोचतायत, अशा प्रकारचा माणूस आपल्या सर्वांना आपलं प्रतिनिधित्व करण्यासाठी द्यायचा आहे. मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे, अनेक उमेदवार या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर रणांगणामध्ये आहेत, अनेक उमेदवारांचे प्रतिनिधी आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी येत आहेत. मला आपल्या सर्वांना शाश्वत करायचे, आश्वासन द्यायचं आहे की इथून मागच्या काळामध्ये दोन हजार बारा साली ज्यावेळेस दत्ताशेठ झुरंगे आपल्या सर्वांच्या मतदाक्याने या ठिकाणी पंचायत समितीसाठी निवडून गेले, त्यावेळी पासून ते जिल्हा परिषदची निवडणूक दोन हजार सतरामध्ये झाली, त्यावेळीपासून आत्तापर्यंत जो आपल्या बेलसर माळशिरस गणाचा जो विकास झालेला आहे तो विकास इथून अगोदरच्या काळामध्ये कधी झालेला होता का? मी स्वतः बाळवाडीचा या ठिकाणी रहिवासी आहे, पिसावरे गाव माझा आहे. माझा वस्तीला जाण्याचा जो रस्ता होता साहेब, तो अक्षरशः आमच्या दोन पिढ्या प्रलंबित होता. मग आमचे जुने सहकारी ज्येष्ठ मंडळी आमच्या या ठिकाणी सांगतात की या रस्त्यावरती बाळांनो पोतभर नारळ या ठिकाणी लोकांनी फोडलेले आहेत, पोतभर, परंतु तो रस्ता कधी पूर्ण किंवा पूर्णत्वास या ठिकाणी आला नाही. परंतु त्या निधी त्या रस्त्यावरती निधी टाकण्याचं सर्वात प्रथम काम व तर रस्ता करून देण्याचं काम या ठिकाणी दत्ता शेठने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सर्वप्रथम या ठिकाणी केलेलं आहे. असे अनेक प्रश्न या बेलसर माळशिरस गणातले दत्ता शेठच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निधीमधून हे मार्गी लागलेले आहेत. हे आपल्या सर्वांना माहिती आहे. याचा उलगडा करण्यासाठी आपल्याला वेळ फार कमी आहे. आपल्या सर्वांसमोर जो कार्य अहवाल या ठिकाणी पोहोचलेला आहे त्या कार्य अहवालामध्ये दत्ता शेठ झुरंगेंनी ह्या दहा ते अकरा वर्षामध्ये केलेल्या सर्व कामांची या ठिकाणी यादी आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी आहे. आणि आपण खऱ्या अर्थानं दोन वेळा ज्यावेळेस मतदान करून दत्ता शेठ यांना पुढे भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन या ठिकाणी पाठवलं तर त्या शुभेच्छांचा त्या माणसाने कधीही दुरुपयोग या ठिकाणी केला नाही. त्या माणसाने कायम समाज बांधिलकीच्या नात्याने आपल्या सर्वांचे प्रश्न कसे मार्गी लागतील याचाच कायम विचार या ठिकाणी केलेला आहे. आणि ज्यावेळेस माझं काही राजकारण हा पिंड नाही, मी एक व्यावसायिक आहे, परंतु ज्या वेळेस दत्ता शेठ मागच्या पंचवार्षिकला उभे होते त्यांचं कर्तृत्व त्यांचं नेतृत्व ज्यावेळेस आम्हाला आवडलं त्यावेळेस त्यांच्या सहवासात आम्ही या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी पुढे येऊ लागलो. त्यावेळी दत्ता शेठचं मला सांगणं होतं की दोन हजार चौदा सालापासून तू व्यवसायामध्ये आहे, तू सर्वसामान्यांचे प्रश्न या ठिकाणी जाणतोय आणि सर्वसामान्यांचे प्रश्न जाणत असताना तुला राजकीय क्षेत्रामध्ये समाजकारण करण्याची संधी या ठिकाणी जर उपलब्ध झाली तर तू त्या ठिकाणी त्याची संधीचं सोनं कर, अशा प्रकारची शाश्वती दत्ता शेटने जो दाखवलेला विश्वास या ठिकाणी मला दाखवला, त्याच्यामुळे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या समोर पंचायत समितीसाठी उभा आहे. आपल्या सगळ्यांच्या समोर ज्वलंत प्रश्न या ठिकाणी आहे, तो आहे पुरंदर विमानतळाचा. माझ्या अगोदर संदीपजी असतील, कैलासांना असतील, यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. मी फक्त आपल्या सर्वांना या ठिकाणी शाश्वत करू इच्छितो की जोपर्यंत आमचा शेतकरी आमच्यासोबत आहे तोपर्यंत या पुरंदरच्या पुण्यभूमीमध्ये विमानतळाचा नारळ आम्ही फुटू देणार नाही, याची ग्वाही आपल्या सर्वांना देतो. माझ्या शेतकऱ्याला आपण विचारात घ्या, माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला आपण विचारात घेतल्याच्या नंतर या वरिष्ठ नेत्यांना माझी ग्वाही आहे की आपण सर्वांनी वरती कुठंतरी एका मीटिंग हॉलमध्ये बसून निर्णय घेण्यापेक्षा या माझ्या पारगावकरांच्या सर्व शेतकऱ्यांच्या मध्ये येऊन त्यांच्या सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून आपण या ठिकाणी तो निर्णय घ्यावा आणि तो निर्णय जो आमचे शेतकरी मान्य करतील तो निर्णय दत्ता शेटला व आम्हाला या ठिकाणी मान्य असेल, अशी शाश्वती आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी देतो. पंचायत समितीच्या माध्यमातून जे काही मला काम करण्याची संधी दत्ता शेठच्या माध्यमातून पंचायत समितीच्या माध्यमातून या ठिकाणी मिळेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी व पूर्ण करण्याचा विश्वास या ठिकाणी मी आपणाला देतो. मी शेतीविषयी मार्गदर्शन आपल्या सर्वांना या ठिकाणी बांधावरती येऊन केलेलं आहे. त्याच पद्धतीचं या समाजकारण करत असताना पंचायत समितीच्या माध्यमातून जो जो निधी, जे जे अनुदान आपल्या सगळ्यांसमोर मला घेऊन येता येईल ते अनुदान आणण्याचा प्रयत्न मी आपल्या सर्वांच्या बांधावरती येऊन करेल, अशी आशा व असे विश्वास आपल्या सर्वांना देतो. येत्या सात तारखेला पंजाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा दोन्ही उमेदवारांना पुढील वाटचालीसाठी आपण मतरूपी आशीर्वाद द्यावेत अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.